आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. वैजापूर येथे अर्चना अजय पाटील साळुंके यांनी केलेले दहा दिवस अन्नत्याग आमरण उपोषणातील पीक विमा प्रश्न होता. उपोषणादरम्यान तालुका कृषी अधिकारी यांनी लेखी आश्वासन दिले होते. त्या लेखी आश्वासनाची अंमलबजावणी काही प्रमाणात झाली, पण काही शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहिले होते. त्या शेतकरी वर्गाला तात्काळ पीक विमा मिळावा यासाठी अजय पाटील साळुंके यांच्या नेतृत्वात बहुसंख्येने शेतकरी सोबत घेऊन तालुका कृषी अधिकारी कार्यालय वैजापूर येथे चलो मंडलम पीक विमा कंपनी व कृषी अधिकारी कार्यालय यांना घेराव घालून उर्वरित शेतकऱ्यांना पीक विमा कधी भेटणार या संदर्भात तालुका कृषी अधिकारी व पीक विमा व्यवस्थापन शिंदे महाराष्ट्र राज्य यांना जाब विचारला असता सरकारी यांनी पीक विमापासून वंचित राहिलेले शेतकऱ्यांना वीस तारखेच्या आत प्रश्न मार्गी लागेल असे उपस्थित अधिकाऱ्यांनी यांनी सांगितले. जर उर्वरित शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही तर तालुका कृषी अधिकारी कार्यालय वैजापूर येथे उपोषण करण्यात येईल असा इशारा अजय पाटील साळुंके यांनी दिला.
या ठिकाणी चोलामंडल इन्शुरन्सची कंपनी ही यंत्रणा कृषी तालुका कृषी अधिकारी यांच्यामार्फत कृषी कार्यालयामार्फत या ठिकाणी कव्हर केल्या जाते, त्यांना हँडल केलं जाते यंत्रणा त्या साहेब तर या हँडल केल्या जाते. त्यामुळे आज आपण कृषी तालुका कृषी अधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांचा या ठिकाणी अधिकाऱ्यांना प्रश्न विचारण्यासंदर्भात प्रश्न मार्गी लावण्यासंदर्भात पीक विम्याचा या ठिकाणी आपण सर्व शेतकऱ्यासह आलेलो होतो. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे दहा दिवस दहा दिवस या ठिकाणी अन्नत्याग अर्चना अजय पाटील यांनी उपोषण केल्यानंतर आणि पहिले रुग्ण मोर्चा काढला होता, त्यावेळेस जे दोन मंडळ हुकले होते लोणी आणि लासूर, त्याच्यानंतर टक्के साहेबांनी चांगली मदत करून स्पेशल पंचनामा करून ते दोन मंडळ प्रस्ताव पाठवला होता. त्या प्रस्तावाला मान्यता या ठिकाणी आता देण्यात आलेली आहे आणि त्याही मंडळाला पीक विमा उर्व भेटलेला आहे. पण उर्वरित जो काही शेतकऱ्याला पीक विमा आलेला नव्हता ते या ठिकाणी तो मुद्दा आपण या ठिकाणी दहा दिवसाच्या उपोषणामध्ये मांडला होता. त्याच्यामध्ये एकूण सतरा बारा तेरा प्रश्न होते, त्याच्यापैकी सात प्रश्न आपल्या मार्गी लागलेले, त्यापैकी पीक विमा एक होता, त्याच्या निम्मा पीक विमा भेटला पण निम्मे काही शेतकरी राहिलेले होते. आणि त्यामुळे आता तात्काळ या ठिकाणी ज्या अडचणी त्या दाखल या घेऊन आणि तो तात्काळ या ठिकाणी पीक विमा एकवीस तारखेच्या आत या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी पीक विमा भेटेल असं या ठिकाणी आश्वासन साहेबांनी चोलामंडल कंपनीचे राज्याचे व्यवस्थापक साहेबांनी या ठिकाणी हेमंत सरांनी या ठिकाणी केले.
बरं, काही शेतकऱ्याकडून पैसे घेतले जाते याबद्दल आपण काय सांगाल?
शेतकऱ्यांनी या ठिकाणी तक्रार केली पाहिजे आणि जो पैसे मागतो त्याला तिथंच ठोकलं पाहिजे, आम्ही या विचाराचे आणि त्यांनी असे तक्रार या ठिकाणी लेखी स्वरूपात तक्रार केली पाहिजे साहेबांकडे आणि साहेब त्याच्याला निलंबित करण्याची कारवाई करतील. बरोबर आहे साहेब?
सर, आपण काय सांगाल याबद्दल?
शेतकऱ्यांनी कोणीही पैसे मागितल्याच्या आमिषाला बळी न पडता तात्काळ माझे संपर्क करावा किंवा लेखी देण्यात यावं आणि जो कोणी पैसे मागेल त्याला लाचलुचपत प्रतिबंधक किंवा त्यांना नोकरी प्रस्ताव पाठवून देण्यात काढून टाकण्यात आणि हे सर्व कंत्राटी मुलं आहेत, शासकीय नाही आहेत, त्यामुळं यांच्यावर मागणीला वगैरे कोणीही दाद देऊ नये. नाही करत असेल काम प्रत्यक्ष माझी संपर्क करावा.
म्हणजे आज जर यांनी याचा एकवीस तारखेच्या आत शेतकऱ्यांचा प्रश्न सोडला नाही, मनोज जरांगे पाटील हे अंतरवालीला बसलेले, त्याच्यामुळे आम्ही आता उपोषण आम्हाला परत उपोषणाला बसायचं होतं, परंतु या ठिकाणी ते बसल्यामुळे मराठ्यांचा आरक्षणाचा लढा चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही थोडं त्यांचं उपोषण सोडले संपल्या सोडल्याच्या नंतर त्यांनी किंवा प्रश्न मार्गी लागल्याच्या नंतर नंतर जर यांनी एकवीस तारखेच्या आत जर पीक विमा दिला नाही तर आम्ही ह्याच कार्यालयामध्ये इथे या ठिकाणी उपोषणाला या ठिकाणी आता ह्या स्पेशल या पीक विम्यासाठी बसणार आहे.
सर, काही काही अधिकारी अ, कार्यालयात अ, हजर नसतात, हे शेतकरी वर्ग चक्रा मारतात, याबद्दल काय सांगू इच्छिता?
तर अशा कामचुकार अधिकाऱ्यांना या ठिकाणी त्यांच्या ज्यांना ती तकलीफ झाली त्यांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं तक्रार केली पाहिजे. आणि अधिकारी साहेबांना सांगणं आहे की साहेबाचं अशी विनंती आहे, अशा कामचुकार अधिकाऱ्यांना थोडं या ठिकाणी एक दोन जण निलंबित करा, कडक कारवाई करा, म्हणजे बाकी सुधरून जातील. की असे जर अधिकारी असतील कामचुकार तर त्यांच्या रितसर साहेबांनी कारवाई केली पाहिजे. जर साहेब कारवाई करीत नसेल तर त्यांनी आमच्याकडे तक्रार करावी, मग आम्ही त्यांना आमच्या भाषेमध्ये नीट करतो.
काही गावात जाती नाही ती बी सांगा.
मग गावात
काही गावात पण येते नाही ना.
गावात आले तरी पण त्यांनी एका ठिकाणी बसूनच पंचनामा करतात, बाकीचे सगळं पंचवीस टक्के.
बसून पंचनामे करत्या.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचंय, मनामनी कारभार चालू आहे अधिकारी.
हा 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 म्हणून म्हणे कारभार चालू आहे.
बरोबर बरोबर.
हा.
मग याच्यावर तुम्ही गावकऱ्यांनी काय केलं पाहिजे?
गावकऱ्याची एकी पाहिजे आणि सगळं संलग्न पाहिजे, सगळे
नाही,
गावकरी म्हणण्यापेक्षा
असे सगळ्यांनी सरपंच,
संघटना पाहिजे त्यांची पूर्ण
शेतकऱ्याची
साहेब
उपसरपंच, पोलीस पाटील यांनी सगळे एकत्र करून त्या अधिकाऱ्याला सांगायला पाहिजे, पूर्ण चार दिवस पाच दिवस येऊन तुम्ही पूर्ण परिसरात त्याची चौ हे करा,
शेतकऱ्याची एकी पाहिजे.
चौकशी करा.
पंचनामे करा.
त्यांना पगार दिला जातो, गावकऱ्यांनी काही केल्यापेक्षा त्यांना लाज वाटली पाहिजे. आपण पगार घेतो जनतेच्या सेवेचा आणि त्यांना नीट आता आमच्या तर आटून केलाय.
हा.
कृषी सहाय्यक, तलाठी आणि ग्रामसेवक हे सर्व हजर असतात एकाच दिवशी, त्यासाठी आम्ही उपोषण केलं होतं. बाकीच्या जे तिकडे जे सत्तेवर आहे त्यांनी यांच्याकडे लक्ष घातलं पाहिजे आणि जे सत्तेवर त्यांनी लक्ष घातलं पाहिजे, आमदार खासदारांनी लक्ष घातलं पाहिजे. आमदाराला पगार असतो दोन तीन लाख रुपये, खासदाराला पगार असतो, मंत्र्याला पगार असतो, हे सगळे पगार लोक आहे, त्यांनी याच्यात नियंत्रण केलं पाहिजे. पण हे जर नियंत्रण करीत नसेल अशा गोष्टी घडतात.
या प्रसंगी तालुका कृषी अधिकारी टक्के साहेब, चलो मंडल पीक विमा कंपनीचे राज्य व्यवस्थापन शिंदे साहेब व सौ अर्चना अजय साळुंके यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.